त्या वारसांचा 13 डिसेंबर 1942ला शहीद झाले. त्या सर्व वारसदारांनी ह्या बचाव कचेरी बचाव समितीला पाठिंबा देण्यात आम्ही आलो आहोत. आणि आज मला एक मोठी अनाउन्समेंट करायची आहे गारगोटीसाठी. मोठी म्हणजे मोठी. गारगोटी कचेरीचा इतिहास आणि व्यक्तिचरित्र म्हणून निजामुद्दीन काजीचा इतिहास महाराष्ट्र शासनानं उद्यापासून सगळ्या शाळेला पुस्तकं देणार आहे. आणि पुस्तकाची संख्या आहे 70,000. म्हणजे 70,000 लोकांच्या मध्ये गारगोटी कचेरीचं नाव जाणार आहे आणि मशालचा फोटो जाणार आहे. ही मामूली बात नाही आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि साहित्य परिषद पुन्हा यांनी पुस्तक छापलेलं आहे. डॉक्टर रवींद्र पाटील माझ्या मित्रांनी ते पुस्तक लिहिले आणि गुरु सरांनी त्याला फार मोठा त्यांचा सहभाग आहे. तर आज पहिल्यांदा मी हे पुस्तक उघडत आहे, फर्स्ट टाईम. आणि ह्या 7 हुतात्मे जे इथं हुतात्मा झाले, ज्यांना तुरुंगात बसला, माझ्या वडिलांना 17 वर्षे 9 महिने तुरुंगात भोगायला लागला होता, त्यातले 4 वर्षे राहिले होते. बाकीचे सगळे जखमी झाले, मार खाऊन गेले, इथे रात्री पळून गेले, उपाशी तपाशी. सगळ्यांचे वारसदार इथं आहेत आणि सगळ्यांचा इतिहास यात लिहिलेला गेलेला आहे. आणि आज मी खरं बघायचं तर हे पुस्तक हातात पडल्यानंतर माझी आई कमीत कमी एक तासभर रडत होती आणि ते रडणं त्यांचा आनंदाश्रू होतं आणि मला पण फार आनंद होत होता. पण आज दुर्दैवाची गोष्ट आहे की हे पुस्तक एक उद्ध्वस्त कचेरी समोर मी धरतोय आणि हे मनाला चटका लावणारी गोष्ट आहे. आज आम्ही आज गेल्यानंतर त्यातले एक 2 मोळे घेतले आम्ही त्याच्या कचेरीचं स्मारक म्हणून मूर्ती जतन करण्यासाठी, आणि शाळेत मी ते काचेच्या पेटीत सोन्याचा तुकडा ठेवल्यासारखा ठेवणार आहे, एवढी त्याची आम्हाला किंमत आहे. तर ह्या लोकांना त्याची जराही किंमत नाही आहे, पाडून टाकायला लागल्यात, उद्ध्वस्त करायला लागल्यात आणि एक छोटीशी खोली बांधून त्याचं स्मारक भव्य करणार म्हणून सांगायला लागल्यात. की क्रांती ज्योत ही समोर आम्हाला दिसायला लागली आहे. काही लोकांनी सांगितले की क्रांती ज्योत पण पाडणार आहे, कारण काय तर त्याचं जो आहे ते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडथळा व्हायला आहे, ट्रॅफिकला अडथळा होत आहे. तर ही सगळी उद्ध्वस्त जी स्वातंत्र्य सैनिकांनी केलेली जी चिन्ह आहेत ही उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे. आणि पहिल्यांदा मी हे पुस्तक कृती समिती बचावचे जे अध्यक्ष असतील त्यांच्या हातात देतो आणि त्याच्या पुस्तकाचं अनावरण करा.
अध्यक्ष असं कोण नाही सर. यादव सर, यादव सर.
असं करू नका सर, घ्या ताबडतोब.
गुरु सर या, गुरु सर या, पुढे या. गुरु सरांचं फार मोठं योगदान आहे यात. आणि सचिन सर 70,000 पुस्तकं
होय होय.
प्रत्येक शाळेत जाणार.
प्रत्येक शाळेत जाणार.
हा गारगोटीचा इतिहास तुम्ही महाराष्ट्रात नेलाय.
गारगोटीचा पुरा महाराष्ट्रात गेला.
जे आमच्या.